मित्रांनो सचिन मुरवार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये सी बी एस ई शाळेची जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया श्री शिवाजी बहुउद्देशीय विकास संस्था मॅनेज बाय तेलंगणा एज्युकेशनल सोसायटी स्कूल ऑफ ब्रिलियंट इंग्लिश मिडियम स्कूल सी बी एस सी मेटिकखेडा रोड राळेगाव डिस्ट्रिक्ट यवतमाळ महाराष्ट्र डबल फोर फाईव्ह फोर झिरो टू स्कूल कोड सी बी एस सी ॲप्लिकेशन नंबर वेबसाईट ईमेल ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे अर्जंटली रिक्वायर्ड सिरियल नंबर वन पोस्ट प्रिन्सिपल क्वालिफिकेशन एम ए बी एड ऑब्लिक एम एस सी बी एड ऑब्लिक एम एड पी एच डी विथ फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स शैक्षणिक पात्रतेबरोबर पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे त्यानंतर प्रिन्सिपल या पदाच्या खाली पा सिरियल नंबर एक टीचर आय आय टी ऑब्लिक नीट फाउंडेशन विषय आहे आय आय टी मॅथ्स आय आय टी फिजिक्स आय आय टी केमिस्ट्री नीट बायोलॉजी त्यानंतर सिरियल नंबर टू टी जी टी पदाचे नाव आहे विषय आहे इंग्लिश हिंदी मराठी सायन्स मॅथ्स एस एस टी कम्प्युटर म्युझिक स्पोर्ट अँड आर्ट अँड क्राफ्ट त्यानंतर सिरियल नंबर तीन पी आर टी विषय आहे ऑल सब्जेक्ट्स सिरियल नंबर फोर प्री प्रायमरी विषय आहे ऑल सब्जेक्ट्स सिरियल नंबर फाईव्ह पदाचे नाव नॉन टीचिंग आहे विषय आहे अकाउंटंट क्लर्क कम्प्युटर ऑपरेटर वार्डन पिऊन नर्स ड्रायवर अँड कुक सूचना आहे नोट ए ग्रॅज्युएट ऑब्लिक पोस्ट ग्रॅज्युएट इन द रिलेवंट सब्जेक्ट विथ बी एड ऑब्लिक डी एड फ्रॉम रिकग्नाईज युनिवर्सिटी बी फॉर नॉन टीचिंग पोस्ट रिक्वायर रिलेवंट एज्युकेशन सुटेबल फॉर द पोस्ट अँड प्रिफरन्स विल बी गिवन टू द एक्सपीरियन्स कॅन्डिडेट सी हँडसम पे अँड पर्क्स फॉर डिझर्विंग कॅन्डिडेट्स उत्तम पगार आणि भत्ते या ठिकाणी मिळणार आहे डिझर्विंग ला सेंड युअर अपडेटेड रिझ्यूम टू द सेक्रेटरी बाय ईमेल ऑर क्विक रिस्पॉन्स ईमेल आय डी हा दिलेला आहे डी फॉर टीचिंग स्टाफ वॉक इन इंटरव्ह्यू ऑन थर्टी वन मार्च टू थाउजंड ट्वेंटी फोर संडे फ्रॉम टेन ए एम टू थ्री पी एम ई फॉर नॉन टीचिंग स्टाफ वॉक इन इंटरव्ह्यू ऑन सेवन एप्रिल सेवन एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर संडे फ्रॉम टेन ए एम टू थ्री पी एम कॉन्टॅक्ट नंबर्स दिलेलं आहे हे दोन कॉन्टॅक्ट नंबर आहे प्रेसिडेंट पब्लिक सेक्रेटरी श्री शिवाजी बहुउद्देशीय विकास संस्था राळेगाव तर ही होती सविस्तर जाहिरात सी बी एस सी शाळेची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद